नमस्कार, सरकारी योजना या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत लाडक्या बहिणींसाठी वाईट बातमी आणि चांगली बातमी. तर त्या बातम्या कोणत्या हे जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर चांगली बातमी आहे, हप्ता लवकरच 2100 रुपये. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना एप्रिल 2025चा हप्ता लवकरच मिळणार आहे. राज्यमंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केले आहे की हप्त्याची रक्कम 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल. भुजबळ म्हणाले, अक्षय तृतीयेला हप्ता देणार असे सांगितले आहे ना, तर तो नक्की मिळेल. सरकारचे पैसे कुठे जाणार नाहीये. त्यांनी पुढे सांगितले की संजय गांधी निराधार योजना आणि शिवभोजन योजनेप्रमाणे या योजनेतही काही वेळा 1-2 दिवसांचा विलंब होऊ शकतो, परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता एवढा उशिरा मिळणार नाही. यामुळे राज्यातील सुमारे 2 कोटी महिलांना दिलासा मिळाला आहे. सरकारने योजनेच्या पुढील टप्प्यासाठी निधी मंजूर केला असून पडताळणी पूर्ण झालेल्या सर्व पात्र महिलांना हप्ता नियमित मिळेल असे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी नुकतीच 3690 कोटी रुपयांचा निधीला मंजुरी दिली आहे, ज्यामुळे एप्रिल 2025चा हप्ता लवकरच लाभार्थींच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सर्व पात्र महिलांना नियमित हप्ते मिळतील. याशिवाय सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान केलेल्या आश्वासनानुसार लवकरच हप्त्याची रक्कम 1500वरून 2100 रुपये करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. यामुळे राज्यातील सुमारे 2 कोटी पात्र महिलांना मोठी आर्थिक दिलासा मिळेल. अर्ज पडताळणी पूर्ण झाल्या आणि नवीन पात्र ठरलेल्या महिलांनी लवकरच मागील हप्त्यांचा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. तर वाईट बातमी, आणखी 50 लाख अर्ज बाद. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज पडताळणी प्रक्रियेमुळे अनेक महिलांचे टेन्शन वाढले आहे. आतापर्यंत सुमारे 9 लाख महिलांचे अर्ज निकष पूर्ण न केल्याने बाद करण्यात आले आहेत आणि आणखी 50 लाख अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. यामध्ये चारचाकी वाहन मालकी असलेल्या, महाराष्ट्राच्या रहिवासी नसलेल्या आणि बोगस कागदपत्रे सादर करणाऱ्या महिलांचा समावेश आहे. काही महिलांना गेल्या 2 महिन्यांपासून हप्ते मिळाले नाहीत, कारण त्यांचे अर्ज आधीच बाद झाले आहेत. पडताळणी प्रक्रिया 5 टप्प्यातून सुरू असून कुटुंबाच्या उत्पन्नाची तपासणी अद्याप बाकी आहे. यामुळे अनेक पात्र महिलांनाही हप्त्यासाठी वाट पाहावी लागत आहे. या कठोर पडताळणीमुळे काही महिलांचा योजनेतील विश्वास डळमळीत झाला आहे आणि त्यांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर महिलांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल चांगली बातमी म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर झाला असून हप्त्याची रक्कम 2100 रुपये होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे महिलांना मोठा फायदा होऊ शकतो. आणि वाईट बातमी म्हणजे पडताळणीमुळे लाखो अर्ज बाद होत असून काही महिलांचे हप्ते थांबले आहेत, ज्यामुळे त्यांना तात्पुरत्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. सरकारने पडताळणी प्रक्रिया लवकरच पूर्ण करून सर्व पात्र महिलांना नियमित लाभ द्यावा अशी अपेक्षा आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.